गाईज, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. तर सेम चिकन मटनला सुद्धा मागे सोडेल अशी इतकी सुंदर लागते ही भाजी आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही recipe. तर चला बनवायला घेऊयात. पहिलं तर मी गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजवायला ठेवले होते आणि मग ते त्याच्यातले पाणी काढून घेतलं आणि मग मी मिक्सर करून घेतलं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बारीक असं मिक्सर करून घ्यायचं आहे. आणि इथे मी कांदा, टमॅटो, मिरची बारीक चिरून घेतलं होतं आणि टमॅटोची तर आपण प्युरीच करणार आहोत. आणि आलं लसूण पण मी बारीक कुटून घेतलं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर टमॅटोची पण प्युरी करून घेऊयात आता आपण अशा पद्धतीने. आणि टमॅटोची प्युरी करून झाली की मग आपण भाजीमध्ये जे आपण मगाशी मिक्सर केलं होतं सोयाबीन, त्या मिक्सरमध्ये आता आपण सगळं जे मगाशी कट केलं, कापून ठेवलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता बघू शकता, पहिलं तर कांदा टाकला आहे, मग कोथिंबीर आणि मग मिरची टाकली आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता. आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि एक वाटी मी हे टाकलेलं आहे डाळीचं पीठ आणि मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार, लाल मिरची पावडर, थोडंसं चिकन मसाला, हळद आणि थोडासा मटण मसाला. आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी तर इथे एवढे मसाले टाकले, थोडासा गरम मसाला पण टाकला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही आहे. तर त्याचे आपोआप तुम्ही मळून घेतले तर असे व्यवस्थित गोळे होतात, बघू शकता तुम्ही. आणि असे गोल करून घेतलेले आहेत मी. तर आता आपण हे तळून घेणार आहोत आणि हे चांगले मस्त तळून तेलामध्येच तळून घेणार आहोत. आणि आता ह्याला तळून घेऊयात आपण, बघू शकता अशा पद्धतीने. तर क्रिस्पी होस तोपर्यंत त्याला तळायचं आपण. झालेलं आहे आपलं मस्त तळून. तर तेच तेल मगाशी मी टाकलं होतं तेच परत थोडंसं टाकून घेतलं मी ह्याच्यामध्ये आणि थोडंसं जिरे टाकलेत आणि तेजपत्ता आणि मिरची आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकली परत ह्याच्यामध्ये आणि फ्राय करून घेऊयात मस्त. कांदा पण टाकून घेऊयात आता आपण. आणि खूप मस्त होते ही भाजी, तर माझी तरी खूप आवडती भाजी आहे ही. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा आणि मला नक्की सांगायला विसरू नका कमेंटमध्ये की कशी झाली आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. मस्त आता आपण भाजून घेऊयात कांद्याला, थोडंसं लालसर झाला की मग आपण त्याच्यामध्ये टमॅटोची मगाशी केलेली प्युरी टाकणार आहोत.
तर मग ती टाकली की मग थोडा वेळ तिला असंच भाजून घेऊयात आणि मग भाज मस्त भाजून घेऊयात आता त्याला. बघू शकता प्युरी टाकलेली आहे आपण. तर घेऊयात आता आपण पूर्ण मस्त तिला भाजून. झालेलं आहे मस्तपैकी भाजून. आता मसाले टाकून घेऊयात. पहिलं तर मिरची पावडर टाकूयात आणि मग ते चिकन मसाला, घरातला मसाला पण टाकलेला आहे मी इथे, कारण घरामध्ये बनवतो तो मसाला पण टाक टाकलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तरी नाही टाकलं तरी चालेल. त्याच्याऐवजी कांदा लसूण मसाला टाका. तर सगळे मसाले जसे मगाशी चिकन मसाला, मटन मसाला थोडासा तो तो टाकून घेतला मी आणि थोडंसं मग हलवून घेऊयात. आणि मीठ नंतर थोडं पाणी टाकणार आहे, त्यानंतर टाकलं तरी चालेल किंवा तुम्ही आत्ता टाकलं तरी पण चालेल, पण मी नंतर टाकणार आहे. बघू शकता तुम्ही. तर मस्त पर परतून घेऊयात आता ह्याला पण भाजी टाकून. तर बघा असं प्र अशा प्रकारे. आणि मी इथं क्लिप टाकायची विसरले, पाणी मी टाकलं होतं. पाणी मी एक एक ग्लास टाकला असेल, बघू शकता तुम्ही. आणि मग पाणी टाकून मी झाकून ठेवलं होतं थोडा वेळ, एक पाच दहा मिनटं. आणि मस्त असं त्याला तरी पण आलेली आहे आणि मस्त ते आतनं शिजलं पण आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण मगाशी जे तळले होते सोयाबीनचे ते ते आता आपण वडी टाकून घेऊयात त्याच्यामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने. आणि मग आता टाकून झाले की आपण पण त्याला पण जी मगाशी मोठी चिरली होती ती मिरची पण आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि पंधरा ते दहा मिनटं आपण हे बंद करून ठेवणार आहोत. आणि त्यानंतर झालेली आहे भाजी तुमची रेडी, तुम्ही खाऊ शकता. तर खूप मस्त लागते ही भाजी. आणि नक्की माझ्या चॅनलला subscribe करा जर केलं नसेल तर. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर like share करायला विसरू नका आणि कमेंट तर नक्कीच करा. Thank you for watching my video.